एकदा एका छोट्याशा गावात सुरेश नावाचा एक मुलगा त्याच्या आई-वडिलांसोबत राहत होता. त्यांची परिस्थिती खूप हलाखीची होती. वडील रोजंदारीवर काम करत होते, पण तेवढ्या पैशात घराचा खर्च भागवणे खूप कठीण जात असे. अनेकदा त्यांना अर्धपोटी झोपावे लागे. सुरेशला शाळेत जाण्याची खूप इच्छा होती, पण फी भरणे, पुस्तके घेणे हे त्यांना परवडणारे नव्हते. त्यामुळे सुरेशला शाळेला राम राम करून वडिलांसोबत मजुरीला जावे लागले. सुरेश दिसायला लहान असला तरी मनाने खूप कणखर होता. त्याला गरिबीची जाणीव होती आणि तिला दूर करण्याची प्रचंड जिद्द त्याच्या मनात होती. तो दिवसभर वडिलांसोबत शेतात काम करायचा, दगड फोडायचा, पण रात्री मात्र तो एका दिव्याखाली बसून वाचायला बसायचा. त्याला गावातील एका जुन्या शिक्षकांनी काही जुनी पुस्तके दिली होती. सुरेश ती पुस्तके वाचून ज्ञान मिळवायचा. तो स्वतःच गणिते सोडवायचा, शब्दार्थ पाठ करायचा. त्याची ही जिद्द पाहून शिक्षकही त्याला अधूनमधून मदत करत असत. गावात एक मोठा उद्योगपती आला होता. त्याला काही प्रामाणिक आणि मेहनती कामगारांची गरज होती. सुरेशने हे ऐकले आणि जाऊन कामाची विचारणा केली. उद्योगपतीने सुरेशची लहानग्यांची उंची पाहून त्याला काम देण्यास नकार दिला. पण सुरेशने हात जोडून विनंती केली, साहेब, मी खूप मेहनती आहे. तुम्ही मला एक संधी द्या. मी तुम्हाला कधीच निराश करणार नाही. सुरेशची तळमळ पाहून उद्योगपतीने त्याला एक संधी दिली. सुरेशने कामात स्वतःला झोकून दिले. तो सकाळी लवकर यायचा आणि रात्री उशिरापर्यंत काम करायचा. दिलेले काम तो अत्यंत प्रामाणिकपणे आणि अचूकपणे करायचा. हळूहळू त्याच्या कामाची पद्धत आणि प्रामाणिकपणा पाहून उद्योगपती खूप प्रभावित झाले. त्यांनी सुरेशला कामात बढती दिली. आता सुरेशला जास्त पगार मिळू लागला आणि तो त्याच्या कुटुंबाची आर्थिक स्थिती सुधारू लागला. सुरेशने आपल्या पगारातून थोडे पैसे जमा केले आणि त्याने गावात एक लहानसे दुकान सुरू केले. सुरुवातीला अडचणी आल्या, पण त्याने हार मानली नाही. त्याने दिवसभर दुकानात बसून काम केले आणि रात्री स्वतः शिकत राहिला.
त्याच्या मेहनतीमुळे आणि प्रामाणिक व्यवहारामुळे त्याचे दुकान चांगले चालू लागले. त्याने आपल्या आई-वडिलांना आता कामाला जाऊ दिले नाही. त्यांचे आयुष्य त्याने सुखकर केले. अखेरीस एके दिवशी सुरेशने स्वतःचा एक मोठा व्यवसाय उभा केला. तो आता त्या गावातील एक यशस्वी आणि आदरणीय व्यक्ती बनला होता. त्याने आपल्या गरिबीवर मात करून केवळ जिद्द, कठोर परिश्रम आणि प्रामाणिकपणाच्या बळावर हे यश मिळवले होते. त्याचे उदाहरण पाहून गावातील इतर तरुणांनाही प्रेरणा मिळाली की परिस्थिती कितीही कठीण असली तरी मेहनतीने आणि जिद्दीने यश मिळवता येते.